Gawade Hospital and Maternity Home, Sugaon Phata, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. सुवर्ण प्राशन संस्कार शिबिर गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते रात्री 9. काय आहे सुवर्णप्राशन? पूर्वी प्रत्येक घराघरात बालकांना सोने उगळून चाटण देण्याची पद्धत होती. याचे शास्त्रशुद्ध स्वरूप म्हणजे सुवर्णप्राश होय. यामध्ये आपल्या मुलांना सुवर्णभस्म, शंखपुष्पी, ब्राह्मी, पिंपळी, वचा, बुद्धिवर्धक तूप आणि शुद्ध मध इत्यादी बरोबर एकत्रित करून विशिष्ट प्रकारे औषध तयार केले आहे. पुष्य नक्षत्रावर सुवर्णप्राशनाचे होणारे लाभ: बालकांची आकलनशक्ती, स्मरणशक्ती, बुद्धिवर्धन होते. त्वचाक्रांती, प्रभा, केश, दृष्टी तेजस्वी होते. बालकांची भूक वाढवून पचनशक्ती सुधारते. सुवर्णप्राश मंगलदायक व पुण्यकारक असून रोगांचा नाश करते. पुष्य नक्षत्र का? भारतीय संस्कृती व ज्योतिषशास्त्रात पुष्य नक्षत्र शुभ मानले जाते. या नक्षत्राचा राजा ज्ञाताहती आहे. पुष्प या शब्दात पोषण हा अर्थ अभिप्रेत आहे. बाळाची शारीरिक व बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी पुष्य नक्षत्र उत्तम आहे. सुवर्ण प्राशन कोणास द्यावे? नवजात बालक ते 14 वर्षापर्यंतच्या बालकांसाठी, मुले व मुली. सुवर्ण प्राशन शुल्क 100 रुपये. संपर्क: डॉक्टर तुषार अर्जुन गावडे, MSCGO CCH, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ. डॉक्टर श्रद्धा तुषार गावडे, BHMS CSD CCH. Mobile क्रमांक 7083520645 आणि 8668616653. शिबिर स्थळ: Gawade Hospital and Maternity Home, Sugaon Phata, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.